आज तुमच्या उपस्थितीत दुसरी सुनावणी पार पडली, काय सांगाल?
मत्स्याजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी 1 वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सीआयडी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू. तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष santosh deshmukh यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सीआयडीच्या मते तपासाअंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सीलबंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता. तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला, परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे. यावरती न्यायालयाने सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते 24 तारखेला दिलं जाईल. त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल. चौथा मुद्दा आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिकतर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल. माझ्या समवेत माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे देखील आज न्यायालयात उपस्थित होते.
सर,
चार्ज फ्रेम झाला असं म्हणतात, चार्ज फ्रेमिंग झाला असं म्हणताय, काय झालं?
नाही, अजून कोर्टावरती आता हे आरोपीने मध्ये अर्ज केल्यामुळे त्या अर्जाची सुनावणी होईल. नंतर सरकारतर्फे आम्ही कोर्टात न्यायालयात एक ड्राफ्ट चार्ज देऊ आणि त्याच्यानंतर चार्ज कोर्ट तो फ्रेम करावी की नाही याच्यावरती युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
वाल्मिकने काय नेमका अर्ज केलेला आहे या केसमधून मुक्त करण्यासंदर्भात?
वाल्मिकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही, तो खुनामध्ये नाही, खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसतं.
तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे, कशा कशाच्या आधारावर ही जमा करण्याची आपण विनंती?
त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत. ती कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात, परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे. कायद्याअंतर्गत पुढील तपास अद्यापही चालू आहे. त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल.
त्यांचं सर ऑलरेडी एक त्यांनी अप्लिकेशन दिलं होते की त्यांची प्रॉपर्टी जी सील केलेली आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स त्यांना मिळावे, या संदर्भात युक्तिवाद झाला, काय युक्तिवाद झाला आणि कोर्टाने काय ऑर्डर केली त्या संदर्भात?
नाही, त्याचा अर्ज असा कोणताही नाही की सील केलेली प्रॉपर्टी आहे. जी आम्ही मकोका कायद्याखाली त्याची प्रॉपर्टी जप्त करण्याचा अर्ज दिला असल्याने यापूर्वी जो सीआयडीने अर्ज दिलेला होता की ते फरार आहे, वाल्मिक फरार आहे होता आणि म्हणून त्याचा प्रॉपर्टी जप्त करण्या असा जो अर्ज होता त्या अर्जावरची सुनावणी, कारण वाल्मिकला नंतर अटक करण्यात आल्यानंतर ती सुनावणी फ्रुटलेस होते आणि म्हणून नवीन सीआयडी तर्फे अर्ज देण्यात आला की मकोका खाली याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी. धन्यवाद.
तर 26/11तील आरोपी दिल्ली पोलिसांनी आज
धन्यवाद. धन्यवाद.
santosh deshmukh आपण व्हिडिओ दिलाय आरोपींना तिकडे, तर तो जो मेन पुरावा आहे तो पुरावा कशा पद्धतीने कोर्टासमोर आल्यानंतर काय होऊ शकतो?
नाही, असं आहे की या संदर्भात मला भाकीत आज करता येणार नाही. याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी होईल.
व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो ह्या केसमध्ये? पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो?
No comments. चला, कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही. ओके.
छोटासा प्रश्न आहे सर.
आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असा जेलमध्ये आरोप केला जातो की आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते, अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप केले जातात.
सीआयडी बघेल, सीआयडी कडे चौकशीचा भाग आहे, सीआयडी तपास करेल, सरकारचं लक्ष आहे.
तर देशमुखांनी आज तुमची
एक आरोपी लातूरला ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पण तिथे चर्चा झाली. एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा विषय आहे.
यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं. त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा 24 तारखेला देतील.
तर देशमुख कुटुंबियांनी आज आपली भेट घेतली, काय चर्चा झाली? मागच्या वेळेस पण भेट झाली.
अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे.
सर, हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो आहोत की आपण हा Mumbai चा खटला या ठिकाणी लढलेला आहे. आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे, त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय.
चांगली गोष्ट आहे, भारताचं मोठं यश आहे. धन्यवाद.
न्यायालयीन लढाई कशी असणार आहे सर?
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
त्या प्रकरणामध्ये न्यायालयीन लढाई कशी असणार आहे?
हे प्रकरण खूपच मोठं होतं आणि ज्यात तुमचा न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता, त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही या प्रकरणात काहीतरी बोलावं.
बरोबर आहे. सब्दी सरकारचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे सर्व काय चाललंय, बघू.
पुढची न्यायालयीन प्रक्रिया काय असणार आहे सर? म्हणजे त्या राणा संदर्भात काय?
कायद्याचं पुस्तक उघडा आणि अभ्यास करा.
Sir, Hindi में एक बार sir, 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 sir,
चला, मला निघायचं. चला, चला.
शेवटचा एक प्रश्न.
बघा, लक्षात घ्या,
sir,
एक मिनिट राणा बोलताय.
तुम्ही प्रसार माध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये. प्रसार माध्यमांची कित्येक वर्षापासून डील करत नाही. तुम्ही माझ्यात आणि राजकीय नेत्यामधला फरक ओळखा. राजकीय नेते तुम्हाला नाखुश करणार नाही, सडेतोड उत्तर देणार नाही. मी सडेतोड उत्तर तुम्हाला देऊ शकतो.
पण जनतेला खुश करावं.
पण तुम्ही हे जरी लाईव्ह दाखवलं टाकलं तरी हरकत नाही.
ऐका ना, आम्हाला नाखुश केलं तरी चालेल, पण जनतेला तुम्ही नाखुश करू नका
sir,
नंतर मी सांगेल.
म्हणून
सर, एखादा असा जो आरोपी परदेशातून भारतामध्ये आणला जातो, त्याच्या पुढच्या प्रक्रिया, न्यायिक प्रक्रिया काय असतात सर?
कोणत्या याच्या खाली आणला जातो तो?
राणाला जसं आणलं गेलंय.
लक्षात घ्या, ही कायदेशीर प्रक्रिया ही फार महत्वपूर्ण असते. त्याच्यात अनेक स्टेजेस असतात, स्टेप्स असतात. आज आपल्या समोर आरोप काय ठेवले जातात काय नाही हे बघणं महत्वाचं ठरेल. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती नंतर कॉमेंट करू शकतो, आता नाही.
हिंदीमध्ये केसमध्ये थोडस सांगा.
sir, Hindi में जानना चाहेंगे, राणा को आज इंडिया लेके आ रहे हैं, इंडिया गवर्नमेंट का कितना सक्सेस
भैया, मैंने बोला मराठी में बोला भाई, हिंदी में बात कर रहा हूँ, आप समझ लो.
सर, एजेंसी
देखिए देखिए, आप मुझे पता है कई बार ऐसा होता है, कई लोगों को कैमरा चलता है तो उनको दिक्कत आती है.
santosh deshmukh प्रकरण.
मैं तो आउटस्पोकन हूँ भाई.
सर, क्या बोलना है आपको इसके ऊपर?
नहीं, कोई बोला, बोल रहा हूँ ना, यही आपको क्या बोलना है.
बरं, santosh deshmukh हत्या प्रकरण जो हुआ
चलो.
Sir, please sir.
था उसकी दूसरी सुनवाई आज आपकी प्रेजेंटी में हुई, क्या हुआ हिंदी में बताइए सर.
बीड के मच्छाजोग के सरपंच santosh deshmukh, इनकी सुनावनी आज यहाँ बीड के न्यायालय में हुई। उसमें दो बड़े इंपॉर्टेंट इशू आज हुए। जो इस केस में जो आरोपी नंबर 1 है, जो वाल्मीकि है, उस वाल्मीकि ने कोर्ट में एक अर्ज दाखिल किया और उसमें कहा है उसने कि उसका इस गुनाह से कोई संबंध नहीं और वो निर्दोष है, इसलिए उसको इस केस में से डिस्चार्ज किया जाए।
जी.
ये पहला बात उसने कहा। दूसरी बात, बाकी के आरोपी ने कुछ जो डॉक्यूमेंट्स मांगे थे सीआईडी की तरफ से, उस डॉक्यूमेंट्स के लिए हमने हमारा पूरा से जो है कोर्ट में बता दिया है। तीसरी अहम बात है कि ये जब वाकया हुआ, जब सरपंच santosh deshmukh को बुरी तरह से मार रहे थे, उस तरह से जो आरोपी के पास से वीडियो था, उस वीडियो को उन्होंने मांग की थी। हमने कोर्ट को कहा कि उस वीडियो को देने के पहले हमारी सुनवाई हो जाए और फिर कोर्ट उस पर फैसला करे, इसलिए आज वो सुरक्षित रखिए।
तर एक शेवटचा प्रश्न, चार्जशीट जे आलेलं आहे ते तुम्ही अभ्यासलं सुद्धा आहे, त्याच्यावर सध्या सुरू आहे न्यायालयीन प्रक्रिया.
प्रॉपर्टी का जो मसला था,
पूर्ण चार्जशीट आहे का तपासावर तुम्ही कसं बघता या तपासाकडे आणि आणखी काय
मी भविष्यवेत्ता नाही, त्याच्यामुळे खटल्यातील पुरावा संपल्यानंतरच न्यायालय सांगू शकेल.
आतापर्यंत जे चार्जशीट तुमच्या अभ्यासात आले ते त्याच्याबद्दल काय वाटतं सर?
साहेब,
No comments.
तर आरोपींना जे आपण बंद लिफाफ्यामध्ये काही कागदपत्र दिली आहेत, त्यात नेमकं काय आहे?
काय की याच्यात सीआयडीने काही जो मुद्देमाल तपासला होता आणि तो मुद्देमाल त्यांनी फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवला, तो फॉरेन्सिक लॅबोरेटरीतून सीलबंद परिस्थितीत आलेला आहे आणि न्यायालयाला आम्ही विनंती केली की आरोपींना याच्या नकला पाहिजे असल्यामुळे न्यायालयाने हे सीलबंद पाकिट आरोपींच्या समोर उघडावे आणि त्याच्या प्रती त्यांना देण्यात यावे. नैसर्गिक न्यायदान तत्वाचं पूर्णपणे पालन या खटल्यात होईल निश्चितपणे, एवढंच मी आपल्याला आश्वासित करू शकतो.
पुढच्या सुनावणीला चार्ज प्रेडिक्ट होईल?
24 तारखेला होणार नाही. 24 तारखेला आम्हाला वाल्मिकच्या जो त्याला खटल्यातून मुक्त करा या अर्जावरती खुलासा मागितलेला आहे, तो खुलासा सीआयडी तर्फे दाखल करण्यात येईल आणि आमचे ऍडव्होकेट कोल्हे साहेब ते दाखल करतील आणि त्याच्यानंतर सुनावणीच्या वेळेला त्याच्यावर निर्णय होईल. नंतर आरोपींवरती आरोप निश्चिती करण्याचं काम काय सुरू होईल. आरोपी निश्चित करण्याचं काम काय सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष पुरावा न्यायालयात नंतर नोंदवला जाईल.
डिस्चार्ज अप्लिकेशन आज कोणत्या कोणत्या आरोपींना दाखल केलेलं आहे?
मगाशी सांगितलं मला.
इतर आरोपींचं काही अप्लिकेशन आहे का?
नाही, काही नाही, इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही.
बरं, इतक्या तातडीने डिस्चार्ज अप्लिकेशन दाखल करणं काय असू शकतं?
त्यांच्या मनातलं काय चाललं आहे हे मी ओळखतो, परंतु ते तुमच्या समोर कॅमेरासमोर सांगणं योग्य नाही.
त्यांनी ऍट ए टाइम दोन्ही अप्लिकेशन दिले होते सर. पहिल्यांदा त्यांनी बेल पण अप्लिकेशन दिलं आणि डिस्चार्ज पण अप्लिकेशन.
बेल अप्लिकेशन
तुम्ही काहीतरी आर्ग्युमेंट केलं, त्याच्यानंतर त्यांनी बेल अप्लिकेशन पाठीमागे घेतलं.
मागे घेतलं.
काय होतं तो? काय आर्ग्युमेंट होतं?
काय असतं, शिवाजी महाराजांनी गनिमी कावा अनेक वेळा सांगितलेलं आहे, त्यातलं एक वापरलं मी, एवढं समजा.
काय गनिमी कावा जसा बाहेर माहिती आहे तसं तुमचा एक कावा.
माझा कावा नसतो, मी युक्ती सांगतो.
काय होती?
चला जाऊ दे, भरपूर झालं.
चला, thank you, thank you, thank you. Okay sir.
मी जर पण फार बोलतोय, तो Sahil Joshi आस्तकवाला तो बघत असेल दोन दिवस आमचं बोलते नाहीये.
Yes sir.
सर, हिंदी है.
नाही, आता हिंदी झालं नाही.
आमचं बूम द्या, बूम घ्या.
राणा के ऊपर सर,
चल
तो रानावर बोलाच ना सर, बरंच चालू.
Sir please.
मला बूम द्या,
चलो, धन्यवाद.
चला, thank you, thank you sir, thank you, thank you.
चलो, thank you, thank you,
Boom द्या.
thank you.